नांदेडमध्ये मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते माता गुजरीची विसावा उद्यानात मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले यावेळी हुतात्मा स्मारकात पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले पोलीस दलाकडून हवे तीन फेऱ्या झाडून हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली या मुक्तिसंग्राम दिन सोहळ्याला स्वातंत्र्य सैनिक खासदार अशोक चव्हाण खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्यासह आमदार सर्वच विभागातील अधिकारी कर्मचारी नागरिक उपस्थित होते मराठवाडा संग्राम दिनाच्या निमित्ताने आज सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो अनेक कार्यक्रम आज मराठवाड्यामध्ये या ठिकाणी त्यातून तीन चार कार्यक्रम आम्ही या ठिकाणी जाणार आहे आणि आज विशेष करून स्वच्छता अभियान सर्व देशभर राबवलं जातं आहे त्याची सुरुवात आपण आज या ठिकाणी केलेली आहे मागच्या वर्षी जेव्हा कॅबिनेटची बैठक औरंगाबादला झाली तेव्हा मराठवाड्यासाठी सेहेचाळीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर झालं होतं काय मिळालं त्यापैकी मराठवाड्याला प्रत्यक्षात मला आज ते नक्की सांगता येणार नाही पण शासन मराठवाड्याच्या विकासासाठी अग्रेसर आहे त्यांनी पुढाकार घेतलेला आहे मला वाटतं अनेक कामं आता आपण सिंचनाची कामं मी माझ्या भाषा उल्लेख केला ती या ठिकाणी हाती घेण्यात आलेली आहे रस्ते असतील पाणी असेल वीज असेल या सगळ्याच कामाच्या संदर्भामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असेल औद्योगिकरण असेल या सर्वांच्या बाबतीमध्ये राज्य शासन असेल केंद्र शासन असेल अतिशय आग्रही आहे आणि त्यांनी पुढाकार घेतलेला आणि मला वाटतं ती कामं टप्प्याटप्प्याने तपर सुरू आहेत आता अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे पुन्हा एकदा अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे नाही जे जे पंचनामे झालेत त्यांची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते आता मी सांगितलं की जवळपास साडेचारशे कोटी रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत यावर्षी आम्ही दिलेली आहे त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पोहोचलेले आहेत अजूनही यावेळी गेल्या महिन्यामध्ये अतिवृष्टी या ठिकाणी झाली मोठं नुकसान झालं मी सुद्धा दोन वेळा या ठिकाणी या दोन महिन्यामध्ये येऊन गेलो पाहणी केली आणि सर्व पंचनामे झालेले आहेत मला वाटतं तात्काळ त्या संदर्भामध्ये शासनाने प्रशासनाला मुख्यमंत्री महोदयांनी उपमुख्यमंत्री मोदी सूचना दिलेल्या आहेत मला वाटतं लवकरच तेही पैसे जे आहेत ती मदत जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल लवकरच आचारसंहिता लागेल पालकमंत्री म्हणून आपला कार्यकाळ आता पूर्ण होतोय तुम्हाला असं कोणतं काम आठवते जे तुम्ही नांदेड जिल्ह्याला नांदेड जिल्ह्याला शासनाच्या वतीनेच कामं होतात की नांदेडला पालकमंत्री येऊन काही वेगळे कामं देत नाहीत जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जोही निधी असतो तो आमदारांच्या माध्यमातून खासदारांच्या माध्यमातून महापालिकेला त्याचा हिस्सा असतो तो त्या ठिकाणी दिला जातो आणि त्याचं नियोजन ठरलेलं आहे कुठल्या हेडला किती पैसे द्यायचे काय द्यायचे आणि म्हणून मी काही म्हणजे मुख्यमंत्र्यांना का तो अधिकार निश्चित आहे की कुठे एखादा मोठी योजना असेल मोठा निधी असेल फंड तो तो त्यांना देता येतो पण मला वाटतं जे डी पी सीच्या माध्यमातून आहे अतिशय योग्य नियोजन आम्ही या ठिकाणी केलं आपण माझा कार्यकाळी दोन वर्षाचा बघितलं असेल इथे जी कामं प्रामुख्याने घ्यायची आहेत ती सर्व हाती घेण्यात आलेली आहेत ज्यांना प्रायोरिटी द्यायची आहेत त्यांना दिलेली आहे सर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा भाजपातर्फे कोण असणार आहे कारण महाराष्ट्रामध्ये एक बॅनर युद्ध सुरू झालं आहे राष्ट्रवादी वेगळा दावा करते शिंदेसेना वेगळा दावा करते भाजप वेगळा दावा करते कोण आहे चेहरा मला वाटतं आपल्याला सर्वांना कल्पना आहे आमच्याकडे चेहरा एकच आहे तो म्हणजे मान्य देवेंद्रजी जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील या उपरही एक पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही पण आमच्या मनातला मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर तर ते देवेंद्रजीच आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये ना... काही तुमची काही लोक साथ सोडणार आहेत अशी चर्चा आहे मला नाही वाटत असे कोणी साबजे सोडणार आहे आपण चर्चा उपस्थित करत आहेत प्रताप पाटील आमच्या सोबत आहेत पक्षासोबतच आहेत आणि खंबीरपणे आहेत आपल्याला लोकसभेवर काय राम पाटलांनी बघा आता अजून आता आता विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत दावा सगळेच करतील एकेका जागेवर पाच पाच सात सात जण दावा करतायत सगळीकडे महाराष्ट्रभर आहेत पण शेवटी पक्ष सृष्टी ठरतील तो निर्णय होईल अंतिम होईल तोच उमेदवार त्या ठिकाणी ठरेल आणि आम्ही सर्व सर्व महायुती म्हणून पक्षात तर आम्ही एकत्र राहू पण महायुती म्हणून सुद्धा आम्ही एकमताने एक दिलाने या ठिकाणी निवडणुका लढवणार आहोत सरकार करेल निश्चित शंभर टक्के आपण बघा पुढे काय काय होतं ते आता घोडा मैदान समोर आहे एक पंधरा दिवसामध्ये मला वाटतं पंधरा ते वीस दिवसामध्ये आजच्या लागेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने महायुतीलाच समर्थन या ठिकाणी मिळेल आणि पुन्हा आमचा महायुतीचा मुख्यमंत्री या राज्यामध्ये होईल वामन झाली नाही गृहमंत्री आहेत का असं आदित्य ठाकरे नाही असं असं म्हणता येणार नाही हा आहेत का नाही ना आहेत मला ना वाटतं पोलीस आपलं काम करत आहे त्याच्यावर त्या ठिकाणी पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करत आहे म्हणून कोणाला अटक झाली नाही झाली म्हणून गृहमंत्री आहेत की नाही गृह खाता आहे की नाही मला वाटतं हा विषय असा होऊ शकत नाही त्यांच्या काळामध्ये अनेक लोक होते ज्यांना अटक झाली नाही किंवा ते लवकर मिळाले नाही म्हणून ना, असं म्हणता येणार नाही ना। सर जरांगे पडल्याने पुन्हा उपोषण सुरू केलं त्या समजा हैदराबाद नाही झाल्या तर सरकारला गुडघ्यावर टेकलेशा राहणार आता तो त्यांचा प्रश्न आहे त्यांनी कुणाला उद्घाट करायचं नाही टेकायचं पण मला वाटतं या संदर्भामध्ये शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे सकारात्मक आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला कल्पना आहे दहा टक्के सुद्धा आम्ही विधानसभेचं सत्र घेऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण द्यावं हीच भूमिका सरकारची आहे शासनाची दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मुख्यम्ख्यांची सुद्धा आहे आणि म्हणून मला वाटतं मुख्यमंत्री महोदय स्वतः हा विषय आता हाताळता आहेत अगुछ अगुछ तो मला वाटतं निश्चित त्यातून मार्ग निघेल एससीबीसीचं आरक्षण कोर्टाने कंटिन्यू केल्यानंतरही ओबीसीतून आरक्षण द्या आ हट्टा कशासाठी असेल असं वाटतं आता ते जरांगी पाटील सांगू शकतात ते मी सांगू शकतो तुमचं आकलन काय ते माझं आकलन काही नाही मी तर सांगितलं की आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे ज्यातून आमच्या मराठा समाजातील युवकांना जास्तीत जास्त फायदा होईल हाच आमचा त्यामागचा उद्देश आहे पण तो आता कोणाला काही वेगळं पाहिजे असेल तर आम्ही त्यांना सांगू शकत नाही धनगर झाला झाले मला वाटतं परवाई त्या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्री बैठक घेतली मला थोडा यायला उशीर झाला ट्रॅफिकमुळे नाशिकहून त्यामुळे मी त्या बैठकीला पोहोचू शकलो नाही तर मी त्या बैठकीला अपेक्षित होतो परंतु त्यातून सकारात्मक चर्चा झाली धनगर बांधव जे आहेत त्यांचे समाधान त्यातून झालेलं आहे आणि त्यातून हे लवकरच मार्ग निघेल घेतला लोकनायक न्यूज करिता मनोज मनपुर्वे नांदेड लोकनायक न्यूज